नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गासाठी Kolhapur जिल्ह्यातील शेतजमिनीतून सुरू असलेला सर्वे तात्काळ थांबवावा आणि पर्यायी मार्गाचा अवलंब करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीनं निवेदनाद्वारे दिलाय. दरम्यान शक्तिपीठ मार्गाच्या विरोधात गारगोटीतील हुतात्मा क्रांती चौकात एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग भुदरगड तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीतून जाणार आहे. त्यामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होणार असून अनेक शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ येणार आहे. त्यांच्या परंपरागत शेतजमिनी जाणार आहेत. यापूर्वी शेतकऱ्यांच्या जमिनी धरण आणि कालव्यामध्ये गेल्यामुळे अनेक शेतकरी भूमिहीन झाले आहेत. आता उरल्या सुरल्या जमिनी शक्तिपीठ मार्गात जाणार आहेत. त्याचप्रमाणे या मार्गात शेतकऱ्यांच्या विहिरी, कूपनलिका, पाणी योजना, जनावरांचे गोठे, पोल्ट्री शेड भुईसपाट होणार आहेत. त्यामुळे शक्तिपीठ महामार्गासाठी पर्यायी मार्गाचा अवलंब करावा अशी मागणी करत गारगोटीतील हुतात्मा चौकात एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. बिद्रीचे अध्यक्ष के पी पाटील, भाजपचे नाथाजी पाटील, प्रवीणसिंह सावंत यांनी उपोषणस्थळी भेट दिली. आंदोलकांनी प्रांताधिकारी वसुंधरा बारवे, तहसीलदार अर्चना पाटील यांना निवेदन दिलं. उपोषणामध्ये शेतकरी संघटनेचे प्राध्यापक जालंधर पाटील, कॉम्रेड सम्राट मोरे, आनंद देसाई, सरपंच सर्जेराव देसाई, प्रकाश पाटील, शरद देसाई, के के कांबळे, अविनाश शिंदे, संजय देसाई यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.